शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण solar योजनेअंतर्गत पैसे भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत आणि एका दुका कंपनी त्याच्यामध्ये कधी काळी ऍड होते आणि वेबसाईटवर जाण्याच्या आधीच, वेबसाईट चेक करण्याच्या अगोदरच ती काही वेळातच, काही तासातच ती कंपनी निघून जात असते. त्या ठिकाणाहून तिचा जो काय कोटा हा संपून जातो. याचं कारण सांगायचं जर झालं तर फॉर्म भरून लाखो शेतकरी जे आहेत ते वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत आणि प्रत्येकालाच वाटतं की बाबा वेंडर आल्याच्या नंतर जी कंपनी ऍड होईल ती आपण निवडल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला सोलार मिळेल. यामुळं जे आहे ते फटाफट जी कंपनी दिसल तिचं जे आहे ते सिलेक्शन करत आहेत. आता दोन चार मागं एक दहा बारा दिवसापूर्वी प्रीमियर एनर्जी नावाची कंपनी आली आणि काल परवा जे आहे ते श्री सावित्री झैदन नावाची एक कंपनी, झैदन श्री सावित्री नावाची कंपनी त्यामध्ये ऍड झाली होती. ती कंपनी काही तासातच त्याचा जो आहे तो जो कोटा होता तो संपून गेला होता. मग आता याचे कोटा संपून जाण्याचे कारण जे आहेत ते काय असणार आहेत की बघा, याच्यामध्ये काय होतं की पहिलं कारण तर आहे की त्यांना जे आहे ते शेतकरी जास्त फॉर्म भरून त्याच्या प्रतीक्षेत आहेत म्हणून फटाफट त्याचं सिलेक्शन करत आहे, त्यामुळे कोटा संपवतो. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना जो कोटा उपलब्ध करून दिला जातो तो एक तोटकाच म्हणजे कमी कोटा त्या ठिकाणी उपलब्ध करून जातो. आता फॉर्म बघायचं झालं तर दोन तीन लाखाच्या आसपास फॉर्म जे आहेत ते ते वेंडर सिलेक्शनसाठी सर्व शेतकरी हे वेटिंगवर आहेत, थांबलेले आहेत. मग त्याच्यामध्ये हजार दोन हजार एवढाच त्यांना कोटा उपलब्ध करून दिला जात आहे, तर त्यामुळे ते एकदम फास्ट संपून जात आहे. आता याच्यामध्ये काल परवा आलेल्या कंपनीबद्दल सांगायचं झालं, ती जैदन श्री सावित्र नावाची जी एक कंपनी होती तर ती आता रोटोसोल रोटोमॅक कंपनीचे जे आहेत ते पंप त्या अंतर्गत इन्स्टॉल करणार आहेत. आता भरपूर शेतकऱ्यांनी त्या कंपनीचं सिलेक्शन केलं, परंतु नंतर मग शेतकऱ्याच्या माध्यमातून प्रश्न विचारले जाऊ लागले की सर ही कंपनी आता चेंज करायचे काही ऑप्शन आहेत का, म्हणजे ही आम्ही निवडली पण हिचा पश्चाताप होतो, हिची सर्व्हिस वगैरे बरोबर नाही, त्यांनी रिव्ह्यू बघितल्याच्या नंतर जे काय आहे ते शेतकऱ्यांनी तसे प्रश्न विचारले होते. परंतु एकदा कंपनी निवडल्यानंतर चेंज करण्याचा कुठलाही तुमच्या समोर ऑप्शन नाही. त्यामुळं आता असाही वेळ गेलाय आणि तसाही वेळ गेलाय, थोडीशी वाट बघू शकता. मार्चमध्ये सुद्धा काही कंपन्या ऍड होणार आहेत त्याच्यामध्ये आणि एप्रिलमध्ये तर एप्रिलच्या लास्ट लास्टपर्यंत सर्वच कंपन्या त्याच्यामध्ये ऍड होऊ शकतात. आता चांगली कंपनी कोणती आहे, वाईट कंपनी कोणती आहे, कंपन्या सर्व चांगल्या आहेत, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये कंपन्याचं ज्यावेळेस शासनाचं पूर्ण मानक पूर्ण केले त्यावेळेस तिथं लिस्ट झालेले आहेत, परंतु कंपन्याची सर्व्हिस मॅटर करते. कारण एकदा तुम्ही तो पंप घेतला, तुमच्या शेतामध्ये बसला, त्याच्यानंतर ती कंपनी कशा पद्धतीत सर्व्हिस देते, तुमच्या पंपामध्ये बिघाड आली, आणखीन काही प्रॉब्लेम झाले तर त्या कंपनी त्याची दखल घेते किंवा नाही घेते यावर सगळं तुमचं ठरणार आहे. आणि एकदा सोलार मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला सोलार मिळेल असा कुठल्याही जी आरमध्ये नाही आणि पुन्हा तुम्हाला सोलार मिळणार नाही. त्याच्यासाठी दोन दिवस लेट झालं, चार दिवस लेट झालं तरी चालेल, परंतु योग्य त्याच कंपनीची तुम्ही निवड करा. कंपन्या येणार आहेत, सर्वच कंपन्या येणार आहेत, काळजी तुम्हाला कुठल्याही पद्धतीची करायचं काम नाही. तुमची पैसे भरून जरी फॉर्म पैसे भरलेत आणि तुम्ही वेटिंगवर जरी असाल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट वगैरे होईल का याची तुम्हाला भीती असेल, तेव्हा सांगतो कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही प्रकारचा तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार नाही किंवा तुमच्या फॉर्मला कुठल्याही प्रकारचं प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमचा खरंच काही प्रॉब्लेम असेल तरच तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. आता कोणी म्हणतं माझ्या इथं लाईट आहे, माझ्या इथं डीपी बसलेला आहे, माझ्या विहिरीवर मोटर आहे. आता ते झालं ते जॉईंट सर्वेच्या वेळेस जे आहे तर ते पाहून तुमचं रिजेक्शन वगैरे त्याच्यामध्ये किंवा त्रुटीमध्ये वगैरे टाकू शकतात. परंतु असं वेंडर अभावी जर तुमचा बघायचं झालं तर फॉर्म तो रिजेक्ट होऊ शकत नाही, त्याचं तुम्हाला काळजी करायचं काम नाही. आणि मार्चच्या पहिल्या हप्त्यामध्येच तुम्हाला त्याच्यामध्ये काही कंपन्या आहेत, चार दोन कंपन्या तिथे दिसू लागतील. परंतु आता त्याचं कसं व्हायलंय, त्या कंपन्याचं जर बघितलं तर कोणाचं काही पेंडिंग आहे, अप्रुव्हल पेंडिंग आहे, कोणाचं अप्रुव्हल आलंय, त्यांचं जे मॅनेजमेंट वगैरे चालू आहे, त्या नवीन कंपन्या आहेत त्याची लिस्ट आपण काढणं चालू केलेली आहे. तर ते तुम्हाला एक दोन दिवसामध्ये त्या व्हिडिओद्वारे त्याचं पूर्णपणे त्या कंपनीचं मटेरियल कुठलं येणार आहे, मोटर कोणती येणार आहे, ते अगोदरच कंपनी ऍड होण्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याची काळजी करायचं काम नाही, कारण पूर्णपणे जेवढ्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचा आम्ही काय केलेलं आहे की अगोदर कॉल करून सर्व डिटेल घेण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि टोटल कंपन्याचे त्या त्या जिल्ह्याचे जेवढे मिळतील तेवढ्या जिल्ह्याचे प्रतिनिधीचे नंबर ह्या आणि सर्व्हिस सेंटर कुठं आहे ह्या सगळ्या गोष्टीची आपण माहिती देण्याचे अगोदरच प्रयत्न करणार आहे शेतकऱ्यांना. म्हणजे भविष्यात कंपनी आल्याच्या नंतर त्याला ती कंपनी निवडता यावी आणि कंपनी च्या बद्दल अगोदरच माहिती व्हावी यासाठी सर्व कंपन्याचे व्हिडिओ आपण टाकणार आहे. आणि आपण मागचा एक व्हिडिओ टाकला होता की शेतकऱ्याचे याच्यामध्ये फॉर्ममध्ये काही बदल होण्यासाठी सामायिक शेती आहे किंवा मग दोन चार गटामध्ये शेती आहे आणि त्रुटीत आलेले रिजेक्ट झालेले फॉर्मला अप्लाय करण्यात करण्यासाठी पुन्हा त्यांनी काही दिवसानंतर ऑप्शन द्याव्यात, यावर नक्कीच बदल होणार आहेत, त्याची काळजी करायचं काम नाही. कारण याच्यासाठी मला स्वतःहून कॉल आला होता की या गोष्टीसाठी निश्चितच ते बदल करणार आहेत आणि त्याचा मेल सुद्धा आपल्याला आलेला आहे, तर त्याची आपल्याला चिंता करण्याची कारण नाही, ते लवकरच त्या गोष्टीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आता वेबसाईटवर बरेचसे बदल झाले आहेत आणि आणखीनही बदल चालू आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासारख्या होणार आहेत, त्याची काळजी करायचं काम नाही. आणि कंपन्या ज्या आहेत ते मार्चपासूनच ऍड होण्यास चालू होणार आहेत. तुम्हाला योग्य वाटत असतील तर कंपन्या तुम्ही त्या आलेल्या कंपन्या निवडू शकता आणि जर तुम्हाला वाट बघायची असेल तर सर्वच त्याच्यामध्ये तुम्हाला जी पाहिजे ती कंपनी ऍड होणार आहे, सर्वांसाठीच जे आहे ते कोटा अवेलेबल होणार आहे. आता याच्यामध्ये भरपूर वेळा असं चालू आहे की मागच्या वेळेस जी आर मध्ये दिलेलं आहे की आम्ही एक लाख पंप बसवू, कधी त्यांनी सांगितलं की दीड लाख बसवू, आता अडीच लाखापर्यंत त्याचं जे आहे पंप बसवण्याची क्षमता त्यांच्याकडं आहे म्हणून त्यांनी सांगितलेले आहे. मग आता पुढच्या येत्या वर्षात अडीच लाख बसतील की मग एक लाख बसतील का दीड लाख बसतील ते आता येणाऱ्या काळात बघूयात, परंतु कंपन्या ऍड होणार आहेत, त्याची चिंता करायची गरज नाही. आणि ज्यांनी ज्या आता कंपन्या निवडलेल्या आहेत त्यांचे सुद्धा आता सोलार येणं चालू झालेले आहेत, त्यांचे आता मटेरियल येणं चालू झालेले आहे, त्यांचे सुद्धा आता पंप लवकरात लवकर बसणार आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी महायोजना दूतच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.